सभापती महोदय, हे जे
अनुक्रमांक
जालना जिल्ह्यामध्ये
2441.
पोकरा योजनेमध्ये जो गैरव्यवहार झाला, कृषी विभागामार्फत लाभार्थ्यांना शेडनेट उभारण्याकरता 2.5 कोटी रुपयाचा अनधिकृत लाभ दिला गेला. सभापती महोदय, आपल्यामार्फत माझा माननीय मंत्री महोदयांना प्रश्न आहे की या पोकरा योजनेत जो शेडनेट घोटाळा झाला त्यातील अधिकारी शीतल चव्हाण यांना पदोन्नती दिली गेली,
मंत्री नाहीत.
त्यानंतर निलंबित करण्यात आले. चौकशी सुरू असताना त्यांना पदोन्नती दिली गेली, ती का दिली गेली हा माझा पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न, श्रीमती शीतल चव्हाण यांच्याकडे तत्कालीन प्रकल्प संचालक म्हणजे आत्मा जिल्हा जालना या पदाचा अतिरिक्त पदभार असतानाही त्यांच्याकडे प्रकल्प संचालक आत्मा या पदाच्या अनुषंगाने पोकरा अंतर्गत कामाची चौकशी का करण्यात आली नाही? दोन, तिसरा प्रश्न आहे, दक्षता पथकाचे तत्कालीन प्रमुख श्री गोविंद मोरे यांनी पोकरा योजनेतील इतर बाबी जसे की ठिबक सिंचन, तुषार सिंचन, शेततळे इत्यादी योजनेची चौकशी का केली नाही की त्यांनी या श्रीमती शीतल चव्हाण यांना सहकार्य केले? आणि 2.5 कोटी रुपयाचा गैरव्यवहार, कारण तसं पाहिलं गेलं तर 2.5 कोटी मोठी रक्कम नाही, परंतु शेतकऱ्यांच्या योजनेच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाची आहे. या अधिकाऱ्यावर गुन्हा का दाखल केला नाही? आणि जालना जिल्ह्यात पोकरा योजनेअंतर्गत आलेल्या गैरव्यवहाराची पुनरावृत्ती भविष्यात होऊ नये म्हणून शेतकऱ्यांनी, शासनाने याच्या हितार्थ, शेतकऱ्यांच्या हितार्थ काय उपाययोजना केली हा माझा प्रश्न आहे.
मंत्री महोदय.